संघटनेचा नारा शेतकऱ्याचा सातबारा कोरा असं घोषवाक्य यावर्षी संघटनेचं राहील, कारण यावर्षी निवडणुकाचं वर्ष आहे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा असं घोषवाक्य यावर्षी संघटनेचं राहील, कारण यावर्षी निवडणुकाचं वर्ष आहे आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे ही भूमिका रयत क्रांती संघटनेची आहे. राज्यामध्ये रयत क्रांती संघटना हे महायुतीकडे सहा जागेची आम्ही सात जागेची मागणी आम्ही करत आहोत आणि त्या जागा आम्हाला द्याव्या, परंतु महायुतीकडनं त्या जागा जरी नाही सुटल्या तर या सात जागेवरती आम्ही मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी करणार आहोत. कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटामध्ये आहे. कापूस उत्पादकाला किमान क्विंटलला सात, सोयाबीन उत्पादकाला क्विंटलला किमान सात हजार आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला क्विंटलला दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. साखरेचा दर हा प्रति किलो अडतीस रुपये करावा, जेणेकरून चार हजार रुपयेपेक्षा जास्त ऊसाला पहिला हप्ता, पहिला ॲडव्हान्स राज्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. एम आर एच एस खाली रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या शेतीच्या कामांचा समावेश करावा, ही एक महत्वाची मागणी आहे. आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी जी कांदाचा योजना आहे ती पूर्ववत सुरू ठेवावी आणि कोणताच शेतमाल हा आयात करू नये, निर्यातीवरती बंधने लादू नयेत, याही काही मागण्या घेऊन मी एकतीस ऑगस्टपासून राज्याच्या दौऱ्याला विदर्भातून सुरुवात करत आहोत आणि त्याच्यानंतर मुंबईला ऑगस्टमध्येच एक राज्यव्यापी मेळावा होईल.